या दृश्यांमध्ये पाहत असलेली ही मुलगी सर्वसामान्य मुलगी नसून तिने समाजासमोर एक नवा आदर्श ठेवलाय. आता तुम्ही म्हणाल, कोण बरं ही मुलगी आणि असा कोणता आदर्श तिने ठेवलाय? तर मंगल तुपे असं या तरुणीचं नाव आहे. 23 वर्षांच्या मंगलने प्रतिकूल परिस्थितीवर मात करत आपलं पदवीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलंय. सामाजिक स्तर, शैक्षणिक परिस्थिती आणि मुलींच्या शिक्षणाला होणारा समाजाचा विरोध अशी ही अग्निदिव्य पार करत पुण्यातल्या अतिदुर्गम भागात असलेल्या वेल्हे तालुक्यातील पासली गावातील मंगल वामन तुपे या 23 वर्षीय तरुणीने सामाजिक कार्यातली MSW या पदवीचं शिक्षण प्राप्त केलंय. वेल्हे तालुक्याच्या काही भागात येण्या जाण्यासाठी अद्यापही रस्तेही उपलब्ध नाहीत. गावाकडे मुलींसाठी फारशा सुविधा नाहीत. घरची परिस्थिती बेताची, आई वडील दोघंही अडाणी. मात्र या तरुणीला शिकण्याची जबरदस्त इच्छा. शिक्षणासाठी मंगल 2013 साली 10वी नंतर घराबाहेर पडली. शाळेत जाण्यासाठी तिला सायकल नाही की गाडी नाही. बरेचदा 10 ते 12 किलोमीटरचा प्रवास तिला पायीच करावा लागत असे. मात्र कसलाही विचार न करता मंगलने संपूर्ण लक्ष केवळ आपल्या शिक्षणाकडे केंद्रित केलं.
माझं जे शिक्षण झालं आहे ग्रॅज्युएशनपर्यंत, पण माझ्या गावातील ज्या काही मुली आहेत त्यांना 10वीनंतर शिकायचं असतं, पण घरची परिस्थिती आणि बाकीच्या समस्यामुळे शिकता येत नाही. तर मी त्यांना नेहमी सांगेल की कोणतीही समस्या असेल तरी त्याच्यावरती आपण मात करून पुढे जाऊ शकतो. आणि यासाठी मी जेव्हा जेव्हा गावाकडे सुट्टीला येते तेव्हा मी गावातल्या मुलींसोबत नेहमी संपर्कामध्ये राहते की त्यांना सांगत असते, नाही तर ठीक, म्हणजे शिक्षण घ्यायचं आहे तर तू अजूनही वेगवेगळ्या गोष्टी तुला अवेलेबल करून देता येऊ शकतात किंवा तू शिक्षण घेऊ शकते कोणतेही. तर अशाही जेव्हा शिक्षण घेण्याची इच्छा असेल तुला तर मग तू थांबू नको. मी माझ्या पद्धतीने पण तिला मदत करण्याचा प्रयत्न करते किंवा त्यांच्या घरी पण बोलते की बाबा ठीक आहे, आता तिने शिकणं खूप गरजेचं आहे आणि शिक्षण ही काळाची गरज आहे, तर तिने पण शिकलं पाहिजे. त्यामुळे मग मी गावातल्या मुलींना पण सांगू इच्छिते की तुम्ही समस्या येते म्हणून थांबू नका, शिक्षण घ्या आणि अजूनही जसं मी माझं शिक्षण घेऊ शकते तसं तुम्ही पण घ्या, जेणेकरून बाकीच्या अजून 4 मुलींना किंवा मुलांना उत्साह वाटू शकतो की बाबा ती शिकतात तर आपण का शिकू शकत नाही.
तिने माध्यमिक शिक्षण वेल्हे इथल्या तोरणा विद्यालयात घेतलं, तर सामाजिक कामातील MSW या पदवीचं शिक्षण पुण्यातल्या कर्वे समाज शिक्षण संस्थेत घेतलं. आपलं शिक्षण सुरू असताना तिला ज्ञानप्रबोधिनी संस्थेच्या सुवर्णा गोखले यांचं मोलाचं सहकार्य लाभलं.
दरम्यान आज त्याच ज्ञानप्रबोधिनी संस्थेत मंगल 2 महिन्यांपासून कार्यरत असून गावागावात जाऊन ती सर्वेक्षणाचं काम करते. आज ती या गावातली पहिली पदवीधर मुलगी झाली आणि आपल्या या कृतीतून तिने संपूर्ण समाजापुढे एक अनोखा आदर्श निर्माण केलाय.